Kon Hotis Tu Kay Zalis Tu मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत की आता इकडे युग हा माकडे गेलेला असतो. खरं तर कावेरी कशा पद्धतीने वागली ना, त्यामुळे त्याला तिच्याकडून बदला घ्यायचा असतो आणि म्हणून त्याचे प्रयत्न सुरू असतात. तो म्हणत असतो, मा खरं सांगू का गं, मला ना खूप भूक लागली आणि भूक लागली त्यामुळे मला काहीतरी खायची इच्छा होते. तेवढ्यातच मा म्हणते, मी बनवून देते ना तुझ्यासाठी काहीतरी. त्यावर तो म्हणत असतो, नाही तू कशाला बनवतेस, कावेरी आहे ना, कावेरी काहीतरी बनवेल ना, असा तो इथे बोलत असतो. तेवढ्यातच कावेरी येते आणि मा म्हणत असतात, कावेरी अगं तुझ्या नवऱ्याला भूक लागली आहे, जा ना पटकन त्याच्याकरिता काहीतरी छान बनव. अगं मी मस्त ह्याच्या आवडीचे लाडू बनवून ठेवलेत. हो मला ना मुगाचे लाडू खूप आवडतात, असं तो म्हणतो. तेवढ्यातच मा म्हणत असतात, काय म्हणालास तू, तुला कोणते लाडू आवडतात? मुगाचे लाडू तुला कधीपासून आवडायला लागलेत? अरे वेडा की शहाणा तू, तुला तर बेसनाचे लाडू आवडतात ना? हो मा, मला बेसनाचेच लाडू आवडतात. मी फक्त चेक करत होतो की माझी आठवण तुझ्या लक्षात आहे की नाही. काय रे हरामखोर, मी तुझी आठवण कशी काय विसरेल आणि तू असा विचार तरी कसा केलास की मी तुझी आठवण विसरेल वगैरे वगैरे ह्या सगळ्या गोष्टी, असं कसं वाटलं रे तुला, असं सुद्धा मा इथे बोलत असतात. आता मा हे सगळं काही बोलल्यानंतर आपण पाहतो की इकडे कावेरी त्याच्याकरिता लाडू आणायला गेलेली असते. तेव्हाच मा म्हणत असतात, ए कावेरी एक गोष्ट लक्षात ठेव, हे बघ तिथे लाडू आहेत आणि दोन दोन प्रकारचे लाडू आहेत बघ, उगाचच पोराला मेथीचा लाडू वगैरे देशील बघ. तेव्हा कावेरी म्हणत असते, नाही मा, असं कसं होईल, मी असं कसं करेल बरं, बरोबर लाडू देईल की नाही. तेव्हा कावेरी म्हणत असते, ह्याला यशच्या आवडीनिवडी बनून राहायचंय, ह्याला जे यशला हवंय ते ह्याला हवंय का? आता मी सुद्धा बघतेच ना की हा कसा काय काय खातोय आणि काय काय करतोय, तर मला सुद्धा बघायचंच आहे. याला नाही ना चांगला कडवट लाडू दिला तर नाव कावेरी सांगणार नाही, असं कावेरी म्हणत असते. आणि त्यामुळेच कावेरीचे हे सगळे काही प्रयत्न इथे सुरू असतात. तिला इथे युगला चांगलाच अद्दल घडवायची असते किंवा चांगलाच इथे धोका द्यायचा असतो, म्हणून तिचे हे सगळे काही प्रयत्न इथे सुरू असतात. आता डब्यातून ती लाडू काढून घेते. डब्यातून लाडू काढून घेतल्यानंतर आपण पाहतो की लगेचच आता इकडे ती बाहेर आलेली असते. बाहेर आल्यानंतर हा युग मात्र खूपच नाटका. आता युग एवढे नाटकं करत असतो की त्याच्या ते अंगलोट नाटके येणारच असतो. खरं तर माला तो मदत करत असतो आणि सुईमध्ये दोरावून देण्याचा प्रयत्न करत असतो. मा म्हणत असतात, राहू दे राहू दे, तुला काही येणार नाही आहे, तुला थोडी ना जमणार आहे, हे सगळं काही नाही जमणार आहे, राहू दे. आणि इकडे तेवढ्यातच कावेरी आलेली असते आणि ती म्हणत असते, हे घ्या मा, लाडू आणलेले आहेत मी, हे घ्या यश, तुम्हाला लाडू खायचे होते ना, असं इकडे ती बोलते. त्यावर तो लगेचच म्हणत असतो, मला ना आता तुम्हीच भरवा हे लाडू, मला ना माझ्या बायकोच्या हातूनच लाडू भरून हवे आहेत. त्यावर मा म्हणत असतात, याचं हल्ली ना खरंच खूपच डेंजर डेंजर होत चाललंय, ह्याला ना सगळं काही बायकोकडूनच करून घ्यायचं असतं बाई.
त्यावर तो म्हणत असतो, हो मग तर मला कावेरी तुम्हीच लाडू भरवायचा आहे, तुम्ही भरवणार आहात का, असं सुद्धा इकडे आता तो बोलत असतो. आता हे सगळं काही ते बोलल्यानंतर आपण पाहतो की लगेचच आता इकडे तो म्हणत असतो, माझ्या बायकोच्या हातून प्रेमाने तिने लाडू भरवले ना तर मग मला आनंदच होणार आहे, तुम्ही मला लाडू भरवणार आहात की नाही ते सांगा, असं सुद्धा इकडे आता तो बोलत असतो. तेवढ्यातच कावेरी म्हणते, हो तर तुम्हाला भूक लागली, तुम्ही काहीतरी माझ्याकडे मागितले आणि मी ते तुम्हाला देणार नाही असं कधी होणार आहे का? त्यावर मा म्हणत असतात, हो हो भरव बाई भरव, आणि माझं काही लक्ष नाही आहे बरं का तुम्हा दोघांकडे सुद्धा, मी आपली पाठमोरी उभी आहे, पाठमोरी बसलेली आहे, माझं काही तुम्ही एवढं मनावर धरू नका आणि तुमचं तुमचं जे काही चाललं आहे ना ते मस्त इकडे तुम्ही चालू द्या, असं सुद्धा आता इकडे मा ज्या आहे त्या इकडे बोलत असतात. आणि माने हे सगळं काही ते बोलल्यानंतर आता आपण पाहतो की लगेचच जो काही आपला जी काही कावेरी आहे त्या कावेरीने मात्र इथे आता लाडू भरवण्याचं केलेलं असतं. आता लाडू भरवत असताना आपण पाहतो की लगेचच इकडे दुसऱ्या बाजूला मात्र मा तिथून निघून जातात. त्या म्हणत असतात, चालू द्या तुमचं जे काही चालायचं आहे ना ते सगळं चालू द्या, मी आपली जाते बाई निघून, मला तर झोप आलेली आहे, कारण सकाळी लवकर उठायचं आहे, तुम्हा दोघांचं जे काही चालायचं आहे ना ते तुम्ही सगळं चालू द्या. त्यावर लगेच आता आपण पाहतो की जे काही मा आहेत त्या मा मात्र लगेच आता इकडे निघून जातात. तर कावेरी आता इकडे तो लाडू यशच्या तोंडामध्ये कोंबत असते. आता यशच्या तोंडामध्ये तो लाडू कोंबल्यानंतर आपण पाहतो की यश युगला तो लाडू कडवट लागत असतो. तो लाडू एवढा कडवट लागल्यानंतर त्याला खूप त्रास होत असतो. तो विचार करत असतो, हे सगळं काय आहे आणि मला लाडू हिने कडवट असा भरवलेला आहे, काय करायचं काहीच कळत नाही, असा सुद्धा इकडे आता तो विचार करत असतो. तेवढ्यातच आता इकडे आपण पाहतो की ती म्हणत असते, खा, खूप हौस आहे ना लाडू खाण्याची, खूप इच्छा आहे ना तुला लाडू खाण्याची, तर मग खा ना, घे लाडू तर सुद्धा खाऊन घे. आणि हा लाडू साधासुद्धा नाही आहे, हा लाडू मेथीचा आहे, मेथीचा लाडू आहे, चांगला पौष्टिक आहे, कडक आहे, कडवट आहे. तुझ्या चेहऱ्यामध्ये आणि त्याचबरोबर तुझ्यामध्ये असलेला सगळा कडवटपणा ह्या मेथीच्या लाडूमधून दूर होईल, घे खाऊन घे, असं सुद्धा आता इकडे तो बोलत असतो. आता हे सगळं काही बोलल्यानंतर इथे अमृताने हे सगळं काही ऐकलेलं असतं. अमृता एका पॉईंटला जाऊन विचार करते, नेमकं यांचं काय चाललेलं आहे, यांच्यामध्ये नक्कीच काहीतरी बिनसलंय, पण काय बिनसलंय हे तर कळतच नाही आहे आणि मला हे सगळं शोधून काढावंच लागेल. पण जेव्हा दोघं एकत्र असतील ना तेव्हा सगळं काही शोधावं लागेल. आणि तेव्हा इकडे जी काही आपली अमृता आहे ती विचारच करत असते. तर आता दुसऱ्या बाजूला कावेरी खोलीमध्ये आलेली असते आणि उद्याची जी काही पूजा आहे ती तिला थांबवायची असते आणि त्यामुळेच तिचे सगळे काही प्रयत्न सुरू असतात. आता एका खोलीमध्ये एक जी बॉटल आहे ती बॉटल तिने घेतलेली असते आणि ती बॉटल तिने घेतल्यानंतर लगेचच विचार करते की काही जरी झालं ना तरीसुद्धा ही पूजा मला थांबवायचीच आहे. ह्या पूजेसाठी मी खूप काही प्रयत्न केलेले आहेत आणि मला ह्या माणसाबरोबर थांबायचं नाही, राहायचं नाही किंवा काही जरी झालं ना तरीसुद्धा मी ह्या सगळ्या गोष्टी अशा अजिबात होऊ देणार नाही, असं सुद्धा इकडे ती बोलत असते. तेव्हाच आपण पाहतो की जो काही युग आहे तो इथे आलेला असतो. युग तिथे आल्याबरोबर तो म्हणत असतो, तू खोलीमध्ये काय करत आहेस? आणि तेव्हा ती लगेचच हातामध्ये असलेली जी काही बॉटल आहे ती इकडे लपून ठेवत असते. पण तेवढ्यातच तो विचार करत असतो, नाही नाही, ह्या काकूबाईचं ना नक्कीच काहीतरी चाललंय, पण काय चाललंय हे मला शोधावं लागणार आहे. ही माझ्या खोलीमध्ये काय करते असा इकडे तो विचार करत असतो. तेव्हा तो तिला विचारतो, तू इकडे काय करतेस म्हणून. त्यावर मात्र ती इथे काहीच बोलत नाही आणि ती म्हणत असते, हे बघ, ही खोली माझ्या यशची आहे आणि मी इथे कधीही येऊ शकते आणि कधीही जाऊ शकते. त्यावर लगेचच तो म्हणत असतो, बघू दे हातामध्ये तू काय लपवलं आहेस ते मला तू दाखव ना. त्यावर लगेच ती म्हणत असते, आता नाही मी तुला काही दाखवू शकत आणि जे काही आहे ना ते तू बघू शकतोस. त्यावर लगेच आता इकडे तो म्हणत असतो, युग वेस यश, यस ह्या दोघांचं व्हर्जन मी आहे आणि तू मला सांगणार नाही आहेस असं कसं? त्यावर लगेच आता ती म्हणत असते, हे बघ, आता मला तुझ्याशी काहीच बोलायचं नाही हा. ए, असं काय करतेस काकूबाई, मला एवढा कडवट मेथीचा लाडू तू खाऊ घातलायस ना, आणि एवढा कडवट मेथीचा लाडू खाऊ घालून सुद्धा मी गप्प बसावं असं तुला कसं काय वाटतंय गं काकूबाई? नाही, मी तर आता अजिबात गप्प बसणार नाही. बोल ना बोल, काय चाललेलं काय आहे तुझं, काय होतं तुझ्या हातामध्ये? ह्या सगळ्या गोष्टी तो तिला विचारत असतो. त्यावर ती म्हणत असते, हे बघ, आत्ता जर उगाचच तू ह्या सगळ्या गोष्टी करत राहिलास, बोलत राहिलास ना, तर मी मला आवाज देईल आणि मला आवाज दिल्यानंतर त्यांना सांगेल की मा हा बघा सत्यनारायणाच्या पूजेच्या अगोदरच इथे माझ्या खोलीमध्ये आलेला आहे. त्यावर लगेचच आता तो म्हणत असतो, हो का, तू सगळं हे असं करणार आहेस, पण का का आणि कशासाठी ह्या सगळ्या गोष्टी तू इथे करणार आहेस, मला तर काहीच कळत नाही काकूबाई. त्यावर लगेच आता इकडे ती म्हणत असते, हे बघ, तू आता खूप जास्त आणि अति बोलतोयस हा. मी सांगितलं ना मला तुझ्याशी काहीच बोलायचं नाही आहे म्हणून, किती वेळा सांगितलं, तू आत्ताच्या आत्ता इथून निघून जा. त्यावर लगेच आता इकडे तो म्हणत असतो, हो मी तर जाणार आहे, पण तू इथे काय करत होतीस ते सगळं शोधल्याशिवाय ना. त्यावर लगेच आता तो म्हणत असतो, पण तुला एक गोष्ट येते का, आपला सत्यनारायणची पूजा आहे. आणि त्यावर लगेचच आता ती म्हणत असते, हे बघ, तुझ्यासोबत तुझ्यासारख्या सोबत मी सत्यनारायणाची पूजा काय काही करणार नाही. अगं एक दिवस असा येणार आहे की ह्याच घरामध्ये तू माझा गृहप्रवेश करून मला आतमध्ये ह्या खोलीमध्ये घेशील. त्यावर ती म्हणत असते, हो गृहप्रवेश करेल ना, पण इकडे नाही, सासूरवाडीला तुझा गृहप्रवेश करेल. तेव्हा तो तो म्हणत असतो, म्हणजे मला नाही कळलं. हां, सासूरवाडीला म्हणजे इकडे पोलीस स्टेशनमध्ये मी तुझा गृहप्रवेश करेल ना, असं बोलल्यानंतर आता इकडे तो म्हणत असतो, हो का काकूबाई, असं नको हा करू. आणि त्यावर ती म्हणत असते, कारण इकडे तुझी ह्या घरामध्ये राहण्याची लायकीसुद्धा नाही, समजलं तुला? आणि आमच्याकडे आलेल्या पाहुण्यांचा आम्ही असाच पाहुणचार करतो, मेथीचे लाडू घालून खाऊ घालूनच आम्ही त्यांचा पाहुणचार करतो, ही गोष्टसुद्धा तुला माहिती असायला हवी ना, असं सुद्धा इकडे आता ती त्याला धमकावत असते आणि बोलत असते.
त्याचबरोबर आपण पाहतो की इकडे ती म्हणत असते, मला नाही वाटत की हा पूजा थांबवण्यासाठी काही करू शकतो. आता जे काही करायचं आहे ना ते सगळं सगळं इथे मलाच करावं लागणार आहे. काही जरी झालं ना तरीसुद्धा इकडे उद्या मी ही जी काही पूजा आहे ना ती इथे थांबवूनच दाखवणार आहे. मला ह्या माणसाबरोबर कोणती पूजा किंवा काही करायचं नाही आहे असं सुद्धा आता इथे ती बोलत असते. आता दुसऱ्या दिवशी सकाळचा दिवस उजडलेला असतो आणि दुसऱ्या दिवशी सकाळी दिवस उजडल्यानंतर आपण पाहतो की इकडे माची लगबग सुरू असते. मा म्हणत असतात, अगं पोरींनो कुठंपर्यंत आलेलं आहे सगळं, कुठंपर्यंत काय करताय तुम्ही, आतापर्यंत झालेलं नाही आहे का? आणि काय पौर्णिमा सगळं काही व्यवस्थित केलं आहे ना, गंध वगैरे उघडून ठेवला आहे ना? हो वहिनी तुम्ही नका काळजी करू, सगळं काही व्यवस्थित केलेलं आहे. त्यावर लगेच विद्या येते. विद्या म्हणत असते, मी नैवेद्याचं वगैरे सगळं काही पाहिलं आहे, प्रसादसुद्धा मी जवळपास बनवूनच ठेवला आहे, फक्त तेवढे फुलके लाटायचे आहेत आणि फुलके झाले की झालं, मग सगळं होईल. अगं अमृता तू काय करतेस तिकडे, ये तुलासुद्धा मदत करायची असेल तर तू इथे ह्या लोकांना मदत करू शकतेस ना. तेवढ्यातच ती म्हणते, माझा ना फोन आतमध्ये राहिला आहे, मी तो पटकन जाते आणि फोन घेऊन येते, असं म्हणून ती धावतच जाते. त्यावर मा म्हणत असतात, खरंच बाई कहर आहे ही मुलगी, मदत तर करायची नाही आणि परत म्हणते की मी या घरामध्ये आहे की नाही. दुसऱ्या बाजूला आपण पाहतो की कावेरी खरंच खूप सुंदर तयार झालेली असते. तेवढ्यातच युग तिथे येतो. युग कावेरीला असं तयार झालेलं पाहायला क्षणी इकडे तो तिच्याकडे पाहतच असतो आणि पाहिल्यानंतर आता मात्र इकडे तो दुरून पाहतो की किती सुंदर दिसते म्हणून. तेवढ्यातच आपण पाहतो की इकडे आता जी काही आपली विद्या आहे ती इथे आलेली असते आणि विद्या इथे कावेरीला म्हणत असते, खरंच किती सुंदर दिसताय ना वहिनी तुम्ही, असं ती म्हणत असताना आता युग मात्र तिला क्रॉस करून जात असतो. आणि तेवढ्यातच इथे ती म्हणत असते, काय चाललंय युग भाऊजी तुमचं हे सगळं, आतापर्यंत तर बायकोचं एवढं सगळं कौतुक करायचा तुम्ही, मग आत्ता असं करणार आहात का? आतापर्यंत तर कावेरीकडे पाहतच राहायचात तुम्ही, कावेरीचं हे रूप नुसतं पाहत राहायचात आणि नजर नजर लागेपर्यंत पाहत राहायचात, मग आत्ता काय झाले, तुम्ही तर त्यांच्याकडे बघतसुद्धा नाही आहेत. त्यावर तो म्हणत असतो, नाही नाही विद्यावहिनी असं काय म्हणताय, मी पाहिलं ना त्यांच्याकडे पाहिलं, तुम्हाला असं का वाटतंय बरं? हो मी आत्ता पाहिलं ना, तुम्ही त्यांच्याकडे न बघताच निघून चाललेला आहात. कावेरी वहिनी खरंच तुम्ही खूप गोड दिसताय बरं का. आणि तेव्हा लगेच आता ती म्हणत असते, हो का असं आहे, मग मी काय म्हणते, मस्त तुम्ही ते त्यांचे फोटो काढा ना काही. असं म्हटल्यानंतर आता लगेच तो खिशातला मोबाईल काढतो आणि म्हणत असतो, हो चालेल ना. आणि तेव्हा लगेच कावेरीचे एक दोन फोटो तो क्लिक करत असतो. तर आता तो म्हणतो, विद्यावहिनी मी काय म्हणतो, तुमचेसुद्धा फोटो काढायचे का? त्यावरती म्हणत असते, नाही नाही मला माझं काम आहे बाई, तिकडे जी काही अनु आहे ना ती तिकडे आवाज देत आहे, मी जाते तिकडे, असं सुद्धा इकडे आता ती बोलत असते. त्यावर लगेच आता यश म्हणत असतो, काकूबाई मला एक गोष्ट सांग, तुला हे सगळं काही तयार होण्यासाठी किती वेळ लागला? त्यावर ती म्हणते 15 मिनटं. अगं मुलींचे 15 मिनटं म्हणजे 2 तासासारखे असतात, मला नाही वाटत की तू इकडे 15 मिनटामध्ये तयार झालेली असेल. त्यावर लगेचच आता ती म्हणत असते, तुला काय रे मुलींचे एवढे अनुभव आहेत आणि एवढ्या सगळ्या गोष्टी तुला काय वाटतात रे? पण लगेचच आता इकडे तो फिल्मी स्टाईलने बोलत असतो, खाली गुडघ्यावर बसतो आणि म्हणत असतो, खरंच कावेरी कावेरी तू काय कमाल दिसतेस कावेरी खरंच. आणि तेव्हा उगाचच फिल्मीगिरी फिल्मी स्टाईलने तो तिच्यासमोर बोलत असतो, जेणेकरून इतर लोकांना कोणालाही संशय येऊ नये म्हणून त्याच्या ह्या सगळ्या काही गोष्टी इथे सुरू असतात. आता लगेच आपण पाहतो की कावेरी मात्र त्याला अजिबात भाव देत नाही आणि कावेरीने न भाव दिल्यामुळे आता इकडे त्याचा थोडासा इगो दुखावलेला असतो. तो आहे त्याच ठिकाणी बसतो आणि आहे त्याच ठिकाणी बसल्यानंतर कावेरी मात्र म्हणत असते, चल तुझे हे जे काही डायलॉग आहेत ना ते तिकडे कुठेतरी दुसरीकडे जाऊन झाड, मला अजिबात ह्या सगळ्या गोष्टी तू अजिबात सांगू नको, समजलं तुला? असं सुद्धा इथे आता ती बोलत असते. तेव्हाच आपण पाहतो की जो काही युग आहे तो गुडघ्यावर बसलेला असतो आणि युग गुडघ्यावर बसल्यानंतर कावेरी मात्र त्याला कसलाच भाव देत नाही आणि कावेरीने त्याला कसलाच भाव न दिल्यामुळे आपण पाहतो प्रेक्षकांनो की इकडे आता कावेरी त्याच्या चेहऱ्यावरच पदर मारून निघून गेलेली असते. त्याच्या चेहऱ्यावर पदर मारून निघून गेल्यानंतर आता तो मात्र फक्त आणि फक्त तिच्याकडे पाहतच असतो आणि त्याला तर कळतच नाही की नेमकं काय चाललंय. आणि त्याचबरोबर कावेरी माझ्यासोबत अशी कशी, म्हणजे ही काकूबाई मला काय होतंय असा इकडे तो विचार करतो. तेवढ्यातच आता दुसऱ्या बाजूला पूजेची जवळपास तयारी होत चाललेली असते. आता पूजेची तयारी होत असताना आता लगेचच आपण पाहतो की इथे युग विचार करत असतो, आता काय करायचं, ही पूजा काहीतरी करून थांबवावी लागणार आहे असा सुद्धा इकडे तो विचार करत असतो. तेव्हाच आपण पाहतो की आता लगेचच आपण इकडे म्हणत असतात, हे बघ मी काय म्हणते ते एकदा ऐकून तरी घे. त्यावर आता तो म्हणतो, काय काय ऐकून घ्यायचं आहे? तेव्हा मा म्हणत असतात, हे बघ आता इकडे तू गुरुजींना फोन करणार आहेस की नाही? तेव्हा तो म्हणतो, गुरुजींना? अरे गुरुजींना फोन करायची काय गरज आहे, मी आहे ना, मी मस्त अशी पूजा करतो. काय? अरे तुझं काय चाललंय यश, तू पूजा करणार आहेस? कशी पूजा करणार आहेस? तुझं तर काहीतरी वेगळंच आहे बाबा. त्यावर ती म्हणत असते, आता मला तर असं वाटतंय हे ना यश भाऊजी इकडे लंडनवरून आलेत ना तेव्हापासून खरंच खूपच डेंजर वागायला लागलेले आहेत बाबा, काही कळतच नाही. अगं मा, त्याचं काय आहे ना, हसून खेळून जर पूजा केली ना तर खूप छान वाटतं, खूप भारी वाटतं बघ, म्हणूनच मी इथे हे सगळं काही बोलत आहे. हे बघ मला ते काहीच ऐकायचं नाही, तू ताबडतोब इथे गुरुजींना फोन कर आणि ताबडतोब गुरुजींना फोन केल्यानंतर सगळं काही व्यवस्थित होईल. चल पटकन आता ताबडतोब फोन कर बरं. अगं मा, माझ्याकडे कुठे गुरुजींचा नंबर आहे, माझ्याकडे गुरुजींचा नंबरच नाही आहे ना, असं इथे तो बोलतो. आणि तेव्हा लगेच मा म्हणत असतात, हे बघ इकडे हा जो काही माझा फोन आहे ना यामध्ये गुरुजींचा नंबर आहे आणि गुरुजींचा नंबर आहे तर तू लगेच आता फोन कर असं मा त्याला म्हणत असतात. तेव्हा तो गुरुजींचा नंबर डायल करतो आणि बोलत बोलत बाहेर निघून जातो. आता बोलत बोलत बाहेर निघून गेल्यानंतर आपण पाहतो की तो बाहेर जाऊन गुरुजींशी बोलत असतो.
की गुरुजी तुम्ही कुठंपर्यंत आलायत, काय आलायत, असा इकडे तो विचार करत असतो, बोलत असतो. तर इकडे आता विद्या किचनमध्ये असते. विद्या किचनमध्ये असताना तिच्या तिच्या मनाशीच ती इथे हसण्याचा प्रयत्न करत असते आणि मनाशीच हसण्याचा प्रयत्न केल्यानंतर इकडे ती म्हणत असते, खरंच ना ह्यांचं काय चाललंय ना ते काहीच कळत नाही, असं ती बोलते. त्याचबरोबर आपण पाहतो की मा म्हणत असतात कावेरीला, खरंच तू ना खरंच कमाल कमाल दिसतेस, खूप सुंदर दिसत आहेस तू, तुला ना कोणाचीही नजर लागायला नको, असं इकडे आता ती बोलत असते. तेव्हाच आपण पाहतो की आता लगेचच इकडे कावेरी आतमध्ये किचनमध्ये गेलेली असते. कावेरी आतमध्ये किचनमध्ये गेल्यानंतर आता इकडे कावेरी म्हणते, काय झाले, अशा का हसतायत तुम्ही? तेव्हा इकडे ती म्हणत असते, नाही नाही हसायचं असं काही नाही, पण तुम्हाला एक गोष्ट सांगू का, खरंच मला तर ना इकडे जे आपले यश भाऊजी आहेत ना त्यांचं वागणंच कळत नाही आहे की काय झालं आहे म्हणून, आणि काहीच कळत नाही आहे काय होतं आहे काय नाही म्हणून, काय बोलायचं आता. म्हणजे ते जेव्हापासून इकडे लंडनहून आलेत ना तेव्हापासून ते इकडे कसे बोलतायत काय करतायत हे मात्र काहीच कळत नाही. त्यांचं तर ना काय चाललंय हे सुद्धा गोष्टी मला कळत नाही, काय करायचं बोला ना. म्हणजे मला तर असं वाटतंय की लंडन मधून आल्यापासून ते थोडेसे वेगळेच वाटतायत, हटकेच वाटतायत. म्हणजे फुलाफुलांचे इकडे टी शर्ट घालतायत काय, त्याबरोबर असं वागतायत काय, ह्या सगळ्या गोष्टी मला अजिबात कळत नाही आहेत. आणि त्याचबरोबर इकडे आता तर गुरुजींसोबत पूजाच करायचं म्हणतायत, म्हणजे गुरुजींची जागा घ्यायचं म्हणतायत. बघा ना तुम्ही, काय वाटतं काय तुम्हाला, असं सुद्धा इकडे आता ती बोलत असते. खरं तर आता कावेरीच्या मनामध्ये इथे विचार आलेला असतो की हा मुलगा ना एक दिवस तो सुद्धा जाणार आहे आणि मला सुद्धा घेऊन जाणार आहे, काहीतरी करावं लागेल ह्याचं, ह्याला ह्याच्यावर संशय यायला लागलाय, आता कुठे गेलाय, आता काय गुण उधळतोय तेच कळत नाही मला, असं कावेरी बोलते, तिथून निघून जाते. आता मात्र विद्या म्हणत असते, पण हे जे काही चाललंय ना ते खरंच खूप छान चाललंय असं मला वाटतंय. लंडनला गेल्यावर माणूस एवढा कसा बदलू शकतो? ते पहिले यश भाऊजी आणि आत्ताचे यश भाऊजी यामध्ये खरंच खूप फरक आहे. पहिले फक्त कावेरीवर प्रेम करायचे, आता ते इकडे कावेरी वहिनीसोबत भांडतायत, गुलुगुलू करतायत, गुटरगू गुटरगू ह्या सगळ्या गोष्टी करतायत. त्यावर लगेच आता इकडे ती कॅमेऱ्यासोबत ही बोलत असते. इकडे आपण पाहतो गुरुजी आलेले असतात. गुरुजी आल्यानंतर युग मात्र त्याच गोष्टीचा फायदा घेतो आणि त्याच गोष्टीचा फायदा घेतल्यानंतर युग आता गुरुजींच्या तोंडावरती लगेचच बेशुद्धीचं औषध रुमालावर टाकलेलं असतं आणि तेच बेशुद्धीचं औषध तो गुरुजींच्या तोंडाला लावतो आणि खाली कोसळतात. आता बराच वेळ तसंच दाबून धरल्यानंतर त्याला प्रश्न पडतो, हा हे गुरुजी आहेत का गेलेत हेच मला कळत नाही. तेव्हा तो गुरुजींना बोलत असतो, गुरुजी गुरुजी गुरुजी. तर म्हणतो, बापरे गेले की काय, मी जास्तच औषध टाकलं की काय. पण तेव्हा गुरुजी बोलत असतात. तर बोलत असताना गुरुजींना पुन्हा एकदा तो त्यांचा चेहऱ्याला गुंगीचं औषध लावतो आणि पुन्हा एकदा मारण्याचा प्रयत्न करत असतो.
आता काम झालेलं आहे असं सुद्धा त्याच्या मनामध्ये येतं. आता काही झालं तरीसुद्धा गुरुजी पूजा करू शकणार नाही असं युगला वाटत असतं. पण प्रेक्षकांनो, खरंच असं होऊ शकतं का हो बरं? म्हणजे बघा आता गुरुजींना इथे आणलं, ह्यानं बेशुद्ध केलंय, त्याचबरोबर माने मात्र तिकडे सगळी तयारी केली आहे. कावेरीसुद्धा ही सगळी पूजा थांबवण्याचा प्रयत्न करते, पण सरळ सरळ इकडे कोणी कोणाला सांगायला उघड उघड मार्गच नसतो. तर आता आजच्या भागामध्ये एवढंच. उद्याचा भाग खूपच इंटरेस्टिंग आणि कमाल धमाल असणार आहे. आणि कमाल धमाल असताना इकडे आता कावेरी म्हणत असते, तुझं काय चाललंय ना मला काहीच कळत नाही आहे. त्यावर तो म्हणत असतो, कमीत कमी मी पूजा होऊ नये म्हणून हे सगळं काही थांबवण्याचा प्रयत्न तरी करतोय, पण तू मात्र काहीच करत नाही असं सुद्धा तो तिला बोलत असतो. तर हे सगळं काही अमृता ऐकत असते. आता शेवटी फायनली गुरुजी आलेले असतात आणि गुरुजी आल्यानंतर आता पूजेला सुरुवात झालेली असते. तेवढ्यातच आता इकडे गुरुजी म्हणत असतात, जोडप्यांनी पूजेला बनायचं, जोडप्यांनी पूजेसाठी बसायचं आहे. आता मा म्हणत असतात, सुपारी त्या हाताला घ्यायची आणि दोघांनी जोड्याने इथे पूजेला बसायचं आणि छान पूजा करायची आहे, समजलं? तर आता प्रेक्षकांनो, अशाच नवनवीन डेली मालिकांचे अपडेट्स पाहायचे असतील, जाणून घ्यायचे असतील तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात उद्याच्या भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.